सेवेसाठी पाचारण करूया हरिभक्ती परायण पंकज महाराज पोहकर यांना.
देव ठेविल तैसे राहावे, समयासी सादर व्हावे, समयासी सादर व्हावे.
महाराज सांगतात, समयाला सादर होणे म्हणजे काय? तर आलेल्या परिस्थितीला समोर जाणे. परिस्थिती कधी अनुकूल असते तर कधी प्रतिकूलही असते. संत म्हणतात, परिस्थिती अनुकूल असते काय आणि प्रतिकूल असते काय, आमच्यावर त्याचा काही परिणाम होत नाही. का? कारण आमची मनस्थिती मात्र भगवान परमात्म्याची एकवटलेली आहे. आपण तुकोबारायांच्या जीवनामध्ये जा, एवढा कठीण प्रसंग जीवनामध्ये आला, कोपला पाटील, गावचे हे लोक नवे नवे, पत्नी अन्न अन्न करता करता मेली, दावणीचा बैल मरण पावला, मुलगा मरण पावला, एवढंही दुःख तुकोबारायांच्या जीवनामध्ये, तरी तुकोबाराय सांगतात, बरे झाले देवा निघाले दिवाडे, का तर समयासी सादर व्हावे, देव ठेवील तैसे राहावे. माझ्या जीवनामध्ये जे दुःख आलं ती भगवान परमात्म्याची इच्छा.